ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय चौथा. गरुडाने श्री विष्णूंना विचारले, हे भगवान, कोणत्या प्रकारची पापे केल्यामुळे त्यांना यमपुरीकडे जाणाऱ्या महामार्गावरील नरक यातनांना तोंड द्यावे लागते, वैतरणा नदीत सोडले जाते, हे आपण कृपा करून सांगावे. श्री विष्णू म्हणाले, जो माणूस नेहमी अशुभच कर्मे करीत असतो व शुभ कर्मे टाळतो तो एका नरकातून दुसऱ्या नरकात जातो. धर्मात्मा जीव पूर्व, पश्चिम आणि उत्तर द्वारातून यमपुरीत प्रवेश करतो. पापी जीवाला मात्र दक्षिण द्वारातूनच यमपुरीत यावे लागते व या द्वारकाला महामार्ग यातना देणारी वैतरणा नदी पार करून आक्रमावा लागतो. गोवध करणारे, बालकांना ठार मारणारे, बायकोला मारणारे, गर्भपात करणारे व गुप्त पापे करणारे वैतरणीत जातात. गुरु, देव, पत्नी व बालकाचे द्रव्य हडप करणारे, ऋण बुडवणारे, विश्वासघातकी, अन्नात विष मिसळणारे, दुसऱ्याचे वाईट गुण घेणारे, दुसऱ्याचे गुण लपवणारे, गुणीजनांचा मत्सर करणारे, नीच लोकांची संगत करणारे, चांगल्या संगतीपासून दूर राहणारे, तीर्थस्थाने, सज्जन, शुभकर्म, गुरुदेवतांची निंदा करणारे, वेद, न्याय, वेदांत, मीमांसा आदी शास्त्रांना निंदणारे, दुःखी लोकांना पाहून आनंद मानणारे, दुष्टपणे वागणारे, हिताच्या गोष्टी न मानणारे, शास्त्रपुराणे न ऐकणारे, सज्जनांसमोर घमंडीने वागणारे, स्वतःचा मूर्खपणा लपवून विद्वानांना समजणारे, सर्व धर्महीन पापी लोक रडत शोक करत दक्षिणद्वारातून अपार यातना सहन करत यममार्गातून जातात. या प्रवासात यमदूताकडून जे लोक माता, पिता, गुरु व वडीलधाऱ्यांचा अपमान करतात त्यांना वैतरणा नदीत बुडवले जाते. जे आपल्या पतिव्रता कुलशीलवान पत्नीला छळतात त्यांनाही वैतरणीत बुडवले जाते. ब्राह्मणाला दान न देणाऱ्याला वैतरणीतच कायम राहावे लागते. जे दिलेले दान परत घेतात, दुसऱ्याची उपजीविका बळकावतात, दान देण्यात अडथळे आणतात ते वैतरणीत पडतात. जे यज्ञयागात अडथळे आणतात, देवदेवतांच्या कथात विघ्न आणतात, शेताच्या सीमेवर व गायीच्या कुरणावर नांगर फिरवतात त्यांना वैतरणीतच पडावे लागते. गूळ, साखर, मध, तूप, मिठाई, मीठ इत्यादी विकणारा ब्राह्मण, अकुलीन स्त्रीचा पती, यज्ञाव्यतिरिक्त स्वतःसाठी पशुहत्या करणारा ब्राह्मण जातीत जन्माला येऊन आवश्यक ब्रह्मकर्मे न करणारा, मांसभक्षक, मद्यपी, बेधुंद, शास्त्रअध्ययन न करणारा, क्षुद्र वेदांचे अध्ययन करणारा, कपिला गायीचे दूध पिणारा, पात्रता नसताना जानवे घालणारा, राजस्त्रींची अभिलाषा करणारा, परस्त्रीशी रत होणारा, स्वतःच्या कन्येचा उपभोग घेणारा, पतिव्रता स्त्रीची अभिलाषा बाळगणारा, शास्त्राविरुद्ध निषिद्ध वागणारा हे सारे वैतरणीतच पडतात. सर्व नरकातील जे मुख्य 21 नरक त्यातील सर्वात भयंकर नरक म्हणजे वैतरणी नदी.
काळी गाय दान केली नाही की वैतरणी नदीच्या काठावरील वृक्षांवर जातात व अनंत नरक यातना सहन करतात. खोटी साक्ष देणारे, खोटारडा कपटाने धन कमवणारा, चोर, वृक्षतोड करणारा, तीर्थयात्रा न करणारा, विधवा स्त्रीला भ्रष्ट करणारा, परपुरुषाची अभिलाषा करणारी स्त्री, फुलबाग नष्ट करणारे अशा सर्व पाप्यांना वैतरणीच्या किनाऱ्यावरील झाडावर उलटे टांगले जाते व यमदूत खूप मारतात. असा मार खाऊन खाली पडलेल्यांना नरकात फेकून दिले जाते. नास्तिक, दान न देणारे, परंपरा तोडणारे, पत्नी, पुत्र, नोकराला छळणारे, विश्वासघाताने स्वार्थ साधणारे, परोपकार न मानणारे घोर नरकात जातात. बावडी, विहीर, तलाव, देऊळ, दुसऱ्यांची घरे नष्ट करणारे नरकात जातात. घरातील सर्वांना न देता एकट्यानेच खाणारा देवता, पितर, बली, विश्वदेव हे यज्ञ न करून स्वतः भोजन करणारा, मार्गात काटे, दगड, लोखंडी काटेरी तारांचा अडथळा आणणारा, शिव पार्वती विष्णू शय्यासोबत करणारा ब्राह्मण, क्षुद्र स्त्रीच्या पोटी संतती जन्माला घालणारा, गायीच्या भांडणाला ब्राह्मणांच्या युद्धाला पाठिंबा देणारा ब्राह्मण, तसेच पत्नीला निराधार करणारे, रजस्वला असताना तिचा उपभोग घेणारे, पर्वात, जळात, दिवसात तसेच श्राद्धाचे दिवशी पत्नीचा उपभोग घेणारा, अग्नी किंवा जळात मलमूत्र विसर्जन करणारे, बागेत, गोठ्यात मलमूत्र टाकणारे, कातडे विकणारा वैश्य, चारित्र्य विकणारी स्त्री, विष विकणारा, दीनदुबळ्यांवर अनाथांवर दया न करणारा, सज्जनांना दोष देणारे, विनाकारण एखाद्याला छळणारे, घरात अन्न असूनही भुकेल्या ब्राह्मणाला जे नाकारणारा, इतरांशी सतत कपट व अविश्वास ठेवून वागणारे, दुसऱ्यावर दया न करणारे, संध्या, वंदन, कृच्छ, चांद्रायण आदी नियमांचे पालन न करणारे, अध्यात्माचा अवमान करणारे, प्रेम, विवाह, तीर्थयात्रा यात अडथळे आणणारे, घराला, गावाला, वनाला पेटवणारे या सर्वांना घोर नरकात जाण्याशिवाय गत्यंतर नसते. हे पापी लोक प्रलय कालापर्यंत घोर नरकात राहतात. नरकातच जन्म घेतात व तिथलेच शरीर धारण करतात. पृथ्वीवर आल्यावर यमराजाच्या आज्ञेने वृक्षादिकांच्या योनीत जन्म घेतात. 84 लाख देवयोनींचे भ्रमण केल्यावर मनुष्य जन्म लाभतो. त्यातूनही आपापल्या पूर्वकर्मानुसारच उच्च, मध्यम व नीच श्रेणीत निरोगी, रोगग्रस्त अवस्थेत जन्म घ्यावा लागतो व त्यातल्या यातना सहन कराव्या लागतात. चौथा अध्याय समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय.